पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जे सांगितलं की आश्वासन मिळाल्याशिवाय उठणार नाही, अशी आश्वासनं हजार वेळा मिळली, पण आता आम्ही असा निर्धार केलाय, आश्वासन नाही पाहिजे, अंमलबजावणी झाली पाहिजे. आश्वासन तर लेखी दिले ना, तोंडी दिले ना, सगळं केलं, परंतु ती आश्वासनं सगळी फक्त कागदावर राहतात. आमचे जे प्रश्न आहेत की वर्षानुवर्षापासून आम्ही ज्या जमिनीवर राहतो त्या जमिनीच्या घराखालच्या जमिनीला सातबारा लागला पाहिजे, त्या घरांना घरपट्टी आकारणी झाली पाहिजे आणि आमच्या अर्नाळा गावामधल्या ज्या झोपड्यांवर तोडक कारवाई बेकायदेशीर पद्धतीने झालंय. सर्वे नंबर छप्पन अ मध्ये तीन ते चार हजार लोकांचे अतिक्रमण आहेत, परंतु फक्त सहा ते सात लोकांचे आमच्या लोकांची घरे ती तोडल्यात. त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्या घरांना घरपट्टी मिळाली पाहिजे, त्या लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. आणि रेशन कार्डाचा जो प्रश्न आहे, जातीच्या दाखल्याचा प्रश्न आहे की आदिवासींच्या जाती दाखल्यासाठी एकोणीसशे पन्नास ची अट घातली, ती अट शिथिल केली पाहिजे. भूमिहीनाची, अ, भूमिहीनचे दाखले आहेत, असे जे काही विविध प्रश्न आहेत आमचे, अ, महिलांच्या विधवा पेन्शनचा प्रश्न आहे, सगळे प्रश्न जोवर सुटत नाही तोवर आम्ही इथून आज उठत नाही असा आम्ही निर्धार केला आहे. आजच्या आंदोलनाचं पत्र आम्ही आठ तारखेला दिलंय, म्हणजे चोवीस अठ्ठावीस ला आंदोलन करतोय आणि आठ ला पत्र दिलंय, वीस दिवस अगोदर आम्ही पत्र दिलंय, परंतु तशा प्रकारे इथल्या प्रशासनाची कोणत्याही प्रकारची तयारी दिसत नाही आम्हाला. काल आम्ही सकाळी इथे येऊन बसलोय, रात्री बारा वाजेपर्यंत तीन ते चार तास आमची चर्चा झाली तहसीलदारांसोबत. इथले गटविकास अधिकारी होते, तहसीलदार होते, पुरवठा अधिकारी होते, परंतु हवं तसं प्रतिसाद भेटला नाही, म्हणून ती चर्चा आमची वाया गेली. आज त्यांनी पुन्हा बारा वाजता आम्हाला बोलावलेलं. आता आमचं शिष्टमंडळ चर्चेला जाणार आहे, परंतु ठोस आणि जर आम्हाला समाधानकारक उत्तरं नाही भेटली तर ही सगळी लोक आणि अजून मोठ्या प्रमाणात दुपारपर्यंत लोक येतील, ही सगळी लोक घेऊन आम्ही तहसीलदारांच्या दालनात ठिय्या मांडणार आहोत. कारण की हे तहसीलदारचं जे ऑफिस आहे किंवा प्रांताचं, कलेक्टरचं, बीडीओचं ऑफिस आहे, हे यांच्या मालकी प्रॉपर्टी नाही. हे जनतेच्या हितासाठी ऑफिस उभं केलंय. हे जनतेच्या हितासाठी ऑफिस उभं केलंय तर जनता बाहेर आणि अधिकारी आतमध्ये. अधिकारी हे लोकांचे सेवक आहेत, त्यांना जो पगार भेटतो हे आमच्या टॅक्स मधून पगार भेटतो, तर त्या पगार फुकट जर घेत असतील आणि कामं करत नसतील तर आम्हाला दालनात घुसून त्यांना जाब विचारावा लागेल. आणि हे एसीचा वरा घेतात, आम्हाला उन्हात ठेवले, हे आम्ही सहन करणार नाही, कारण की आमचा भारत देश हा स्वतंत्र देश आहे. स्वतंत्र देशामध्ये अशा पद्धतीने चाललं असेल अजिबात सहन करून घेतलं जाणार नाही. पोलिसांनी इथं गेटवर बसलेत की आतमध्ये गेलं नाही पाहिजे. पोलिसांना सुद्धा आमचं सांगणं आहे की हे ऑफिस आमच्या जनते, इथली जनता जी आहे त्या जनतेचं आहे आणि तुम्ही रक्षक आहात लोकांचे, परंतु त्या पद्धतीने जर लोकांना त्यांनी मार्गदर्शन केलं नाही, आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन सत्याहत्तर वर्ष झाली आणि आज सुद्धा जर दोन दोन तीन तीन दिवस इथे लोकांना बिऱ्हाड घेऊन बसावं लागत असेल तर हे काय आहे? खरोखर स्वातंत्र्य आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. तर ह्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन केलंय. थोड्याच वेळात आमचं शिष्टमंडळ चर्चेला जाईल. जर विषय मार्गाला लागले नाही तर आम्ही तिथे घुसून आंदोलन करू.